ऊस जात नाही पंधरा पंधरा सोळा सोळा महिने. तुम्ही म्हणता रिकव्हरी त्याला लवकर आहे, तर आमचा उतारा कमी होऊ शकतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आमच्याकडे शेतकरी त्याला लावणार नाही असं माझं वाटतं.
आता आपण आपण कसं आहे तुम्हाला सांगतो, मी आता बाहेर गावावरून आलोय, शेतकऱ्यांना ऊसाच्या नवीन जातीची माहिती द्यायला आलोय.
लागवडीला फुटवा कमी.
हा तुमचा जो ऊस जात नाही काय नाही, ते कारखान्याचे पदाधिकारी याच्यावर चर्चा करतील तुमच्या बरोबर.
आज उतारा कमी होईल का? पंधरा सोळा महिन्यानंतर गेल्यानंतर उतारा आमचा कमी होईल का, असं मला
जास्त पिरियड जर झाला तर उतारा कमी होईल का म्हणजे?
तर कुठले पण असे साधारणपणे सोळा महिन्यापर्यंत ऊसाला उतारा चांगला मिळतो, पण आठ सोळाच्या पुढे गेला की हवामानानुसार, तापमानानुसार साखरेचं प्रमाण हे कमी होऊन जाणार, काही प्रमाणामध्ये वजनावर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो.
वजन कमी होतं.
पण मी या ठिकाणी आल्याबरोबर चौकशी केली की इथं मात्र चौदा महिन्याच्या पुढे ऊस राहत नाही असं मला समजलं. कारखाना त्याच्या आत तोडून नेतोय, जात आहे ना.
सोळा सोळा महिने.
आता ही जी जात आहे ही रसवंतीसाठी एक नंबरची आहे.
राहते का?
महाराष्ट्रामध्ये जेवढ्या ऊसाच्या रसवंतीसाठी जाती आहेत त्यातल्या तेरा जातींवर आम्ही अभ्यास केला. या जातीचा जो रस आहे अठ्ठेचाळीस तास रस गाळल्यानंतर अठ्ठेचाळीस तास रसाच्या कलरमध्ये फरक पडत नाही. रसवंतीसाठी ज्या आपले किरकोळ गुऱ्हाळ चालवतात लोक, शहरामध्ये गुऱ्हाळ चालवतात किंवा शहरामध्ये ऊसाच्या काही व्हरायटींची ऊसाची मागणी असते रसवंतीसाठी, पण कुठली व्हरायटी चांगली चालू शकेल तर निश्चित हा पंधरा झिरो बारा हा रसवंतीसाठी चांगला आहे. क्षारयुक्त जमिनी ज्या आहेत जिथं दुसरी व्हरायटी उगणार नाही तिथं ही व्हरायटी ही चांगली चालणार आहे. प्रामुख्याने आपण काय करतो, नवीन जात काढत असताना ती रोगाला बळी पडते का? लाल कूज रोग आहे, चाबूक कानी आहे, गवताळवाड आहे, तर हे जे महत्त्वाचे रोग आहेत याच्याशिवाय अलीकडच्या काळामध्ये वाय एल डी म्हणजे येलो लीफ डिसीज, पिवळा पडणारा रोग, पानं पिवळा पडणारा रोग, हा सुद्धा रोग ऊसावर आलेला आहे. म्हणजे या रोगापासून आता तुम्ही पाहिलं दोनशे पासष्टच्या बाबतीत प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात तांबेरा येतोय त्याला. असा जर पाऊस सात सातत्याने चालू राहिला तर तांबेरा येतो. या व्हरायटीमध्ये कुठल्याही प्रकारे तांबेरा येत नाही. प्रामुख्याने आपल्याकडे ज्या किडी आहेत, खोड कीड आहे, कांडे कीड आहे, शेंडी कीड आहे, अगदी मुळाला सुद्धा कीड लागती, इवन खवले कीड आहे, पिठ्या टेकून आहे, या सगळ्यापासून ही कीड वाण आहे, हा कीडमुक्त आहे. एक वाण आहे फक्त, एक कीड आहे की कांडे कीड म्हणून म्हणतो आपण. कांडे कीड मात्र काही प्रमाणामध्ये याच्यामध्ये दिसून येते. अशा प्रकारे रोग आणि किडी याचा सुद्धा अभ्यास केला जातो. एक रोग अभ्यास करण्यासाठी सत्तावीस हजार रुपयाला एक सॅम्पल दिला ऊसाचा की त्याच्याबरोबर सत्तावीस हजार रुपये पाठवायला लागायचे आणि मग त्याचा अभ्यास करून मिळायचा. गुजरातला नवसारीला हा सॅम्पल पाठवायला लागायचा, तिकून त्याचा रिझल्ट आला की बुवा हे रोगमुक्त आहे आणि मग शेतकऱ्यांसाठी आम्ही शिफारस करायचे. एक जात काढायची म्हणजे एक तप जाते, बारा वर्ष लागतात, एवढं ते ताळून तावून सलाखून ती एक व्हरायटी बाहेर काढली जाते. तुमचा I S officer जसा बाहेर पडतो.